आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
वाघवडे कोदवडे येथे 78वा स्वातंत्र्य दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. वाघवडे तालुका radhanagari येथे सरपंच रुपाली संतोष पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपसरपंच सुवर्णा शिवाजी सरवळकर, ग्रामसेविका अश्विनी गडकर, पोलीस पाटील उत्तम पाटील, सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर मनोगत व्यक्त केले. तसेच मार्गदर्शक शिक्षकांना सत्कार करण्यात आला. कोदवडे तालुका radhanagari येथे अक्काताई गुंडोपंत पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजपूजन आनंदा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सरपंच मंगल धनाजी पाटील, उपसरपंच रवींद्र पाटील, माजी सरपंच धनाजी पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष कृष्णात पाटील, आनंदा देवळक, दिलीप पाटील, प्रशांत पाटील, सर्व सदस्य आदी विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, विद्यार्थी, शिक्षक उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायतीच्या वतीने वीज वितरण कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. RK news प्रतिनिधी rashiwade.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.